आमच्यात कोणतीही बंडखोरी झाली नसून 12 पंचायत समिती आणि 6 जिल्हा परिषद लढणार असल्याचं ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी सांगितलं आहे.
अर्ज मागे घेण्याचा दिवस होता आणि या ठिकाणी जे आमचे डमी उमेदवार होते त्या डमी उमेदवारांचे अर्ज आज दिनांक 27 रोजी सर्वांनी स्वखुशीने आणि स्वमर्जीने या ठिकाणी मागे घेतलेले आहेत. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये कोणतीही बंडाळी या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही, तर एकजुटीने कार्यकर्ते या ठिकाणी काम करताना या ठिकाणी दिसत आहेत. तर या ठिकाणी डमी उमेदवारांचा पाचही सहाही डमी उमेदवारांचा अर्ज या ठिकाणी आम्ही निश्चितपणे मागे घेतला आहे आणि पक्षांतर गटबाजी किंवा बंडखोरी या ठिकाणी कुठेही आमची झालेली नाही. त्यामुळे उद्याच्या येणाऱ्या काळापासून सर्वच कार्यकर्ते आमचे असलेले 18ही उमेदवार, जिल्हा परिषद 6 उमेदवार आणि पंचायत समितीचे 12 उमेदवार, या सर्व उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी सर्व कार्यकर्ते एक दिलाने आणि आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली या मालवण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य आणण्यासाठी सज्ज झालेले आहेत.